1 ते 1.5 दिवस पीठ परमिट करण्यासाठी ठेवून अशा पद्धतीची जाळीदार Idli जर तुम्हाला 3 ते 4 तासातच परमिट करून जर मिळत असेल तर तुम्ही अशा पद्धतीची ट्रिक एकदा नक्कीच वापरून पहा. तुम्ही पाहू शकाल अगदी पावासारखं स्ट्रक्चर आपल्या या इडलीला आलेलं आहे. आतून जर पाहशाल तर खूप सारी जाळीदार ही Idli तयार झालेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल अगदी छान मऊ लुसलुशीत स्पॉन्जी अशी ही Idli तयार झालेली आहे. त्याचबरोबर यासाठीचं जे पीठ परमिट करण्याची एक वेगळी पद्धत आहे जी आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितलेली नसेल, अशा पद्धतीची ट्रिक मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमची एका दिवसात Idli बनवून तयारही होणार आहे. सकाळी तुम्ही तांदूळ भिजत घातले तर तुम्हाला ती संध्याकाळच्या वेळी Idli खायलाही मिळणार आहे. अशा पद्धतीची एक सिक्रेट ट्रिक मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगितलेली आहे. भरपूर टिप्स सहित मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मऊ लुसलुशीत त्याचबरोबर पावा इतकी स्पॉन्जी जाळीदार ही Idli कशी तयार करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळ आपल्याला सेपरेट भिजत घालायची आहे. उडीद डाळ जास्त वेळा न धुता 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर ती भिजत घालण्यासाठी 1 ग्लास पाणी टाकून सेपरेट भिजत घातलेली आहे. ज्या वाटीच्या मापाने उडीद डाळ घेतली त्याच वाटीच्या मापाने आपण 2 वाटी तांदूळ घेतलेले आहे. आपण हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. यामध्ये 1 चमचा एवढे मेथी दाणे टाकलेले आहे. आता आपण हे तांदूळ स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून यामध्ये पाणी टाकून भिजत घातलेले आहे. आता पाणी टाकताना या ठिकाणी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपले 4 ते 5 तासामध्ये तांदूळ आणि उडीद डाळ व्यवस्थित अशी भिजली जाते. त्यासाठी पाण्याचा वापर करताना कोमटच पाण्याचा वापर करायचा आहे. आता तांदूळामधील पाणी काढलेलं आहे ते वापरायचं नाही, परंतु डाळीसाठी जे पाणी वापरलेलं होतं ते पाणी आपण तांदूळ वाटण्यासाठी वापरणार आहोत. सुरुवातीला आपण डाळ ही मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आता डाळ वाटताना एकदम तुम्हाला मऊसर अशी डाळ वाटून घ्यायची आहे, जास्तीत जास्त बारीक तुम्हाला ही डाळ वाटून घ्यायची आहे. त्यासाठी अगदी थोडासा पाण्याचा वापर करून आपण डाळ ही छान अशी वाटून घेतलेली आहे. डाळ जास्तीत जास्त बारीक वाटायची आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल अगदी स्मूथ अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. स्मूथ असं आपलं याचं बॅटर तयार झालेलं आहे. आपण एका पातेल्यामध्ये ते काढून घेणार आहोत. हे पहा, अगदी छान असं बॅटर आपलं वाटून झालेलं आहे. त्यानंतर आपण तांदूळ 2 बॅचेसमध्ये वाटून घेत आहोत. आता तांदूळ वाटताना हलकेसे रवाळ ठेवले तरीही चालणार आहे, जास्तीत जास्त बारीक करण्याची गरज नाही, हलकेसे रवाळ राहिले तरीही चालणार आहे. हे पहा, कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण हे तांदूळ वाटून घेतलेले आहे. या ठिकाणी तांदूळ वाटून घेण्यासाठी आपण जे डाळीमधील पाणी रिमूव्ह केलेलं होतं, काढून ठेवलेलं होतं, तेच पाणी या ठिकाणी वापरलेलं आहे आणि त्याच पाण्यामध्ये हे तांदूळ वाटून घेतलेले आहे.
अशा पद्धतीने सर्व बॅटर आपलं मिक्सरमध्ये फिरून तयार झालेलं आहे. तुम्ही बॅटर पाहू शकाल. आता या ठिकाणी आपल्याला हे बॅटर सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपण सकाळी 8 वाजता तांदूळ भिजत घातले होते. साधारणतः 1 ते 2 वाजेच्या दरम्यान आपण हे तांदूळ वाटून घेतलेले आहे. या ठिकाणी तांदूळमध्ये गरम पाणी तर टाकलंच होतं, परंतु ते उन्हाला देखील ठेवले होते, जेणेकरून आपले तांदूळ आणि डाळ व्यवस्थित अशी लवकरात लवकर भिजलेली आहे. आता या ठिकाणी ते आपल्याला सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी कढई गरम करायची आहे, पूर्णपणे व्यवस्थित प्रीहीट करून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये स्टँड ठेवून त्यामध्ये पातेलं ठेवायचं आहे अशा पद्धतीने आणि अधूनमधून आपल्याला एकदा दोनदा ते हलवून द्यायचं आहे, जेणेकरून जर तुमची कढई जास्त प्रीहीट झाली तर हे पीठ तळाला चिटकूही शकतं, त्यासाठी अधूनमधून हलवून दिलेले आहे. त्यानंतर प्रत्येक अर्ध्या तासानंतर तुम्हाला कढईमध्ये खाली गॅस 2 मिनिटासाठी चालू करून कढई गरम करून घ्यायची आहे आणि या कढईच्या आतमध्ये चांगली हीट तयार करून घ्यायची आहे. या हीटमुळे तुमचं पीठ हे अशा पद्धतीचं छान असं सेट होतं. हे पहा, तुम्ही पाहू शकाल त्यामध्ये खूप सारे बबल्स तयार झालेले आहे आणि पीठ देखील छान असं आपलं आंबलेलं आहे, भिजलेलं आहे. खूप सारे बबल्स यामध्ये तयार झालेले आहे. आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहे. 2 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत साधारणतः 5 ते 6 वेळा मी कढई प्रीहीट करून त्यामध्ये हे पीठ ठेवलेलं होतं आणि व्यवस्थित असं पीठ आपलं तयार झालं आहे. यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकलेला आहे आणि अगदी अर्धा चमचालाही कमी एवढा सोडा टाकलेला आहे, खाण्याचा सोडा टाकलेला आहे. आता बॅटर एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित असं आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल खूप सारे बबल्स यामध्ये तयार झाले आणि अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित असं आपलं पीठ हे भिजलेलं आहे. आता आपण Idli पात्रामधील जे भांडे आहेत त्यांना सर्वांना तेल लावून घेतलेलं आहे. आता हे Idli करताना तुम्हाला या भांड्यामध्ये इडलीचं बॅटर ओतत असताना अगोदर तुम्हाला Idli पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. अशा पद्धतीची छान अशी पाण्याला उकळी आल्यानंतरच तुम्हाला त्यामध्ये Idli ठेवायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित अशी शिजली जाते आणि पटकन फुगते. Idli पात्रामध्ये Idli ठेवल्यानंतर लगेचच त्याला हाय हीट भेटली की लगेचच तुमची Idli ही छान अशी फुगण्यास सुरुवात होते. त्यामुळे Idli पात्र अगोदर गरम करण्यासाठी ठेवा. अशा पद्धतीने आपण Idli ही 20 मिनिटासाठी 15 ते 20 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकाल परफेक्ट अशी शिजलेली आहे, टम्म अशी फुगलेली आहे. हे पहा, छान अशी टम्म फुगलेली आहे. आता आपण ती काढून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर ती आपण ती इडल्या त्यामधील काढून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकाल थंड झालेली आहे आणि Idli मी तुम्हाला एक काढून दाखवते. खूप मऊ लुसलुशीत अशी Idli आपली तयार झालेली आहे.
हे पहा, तुम्ही पाहू शकाल खूप सारी जाळी त्यामध्ये पडलेली आहे. Idli पाहता क्षणी लक्षात येते की ही Idli किती छान अशी जाळीदार, आतून देखील जाळीदार तयार झालेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने सर्व इडल्या मी काढून घेत आहे. या अगोदर मी काल सांबरची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. प्रत्येक Idli आपली छान अशी जाळीदार झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला बॅटर प्रीहीट करताना कढई फक्त 1 ते 2 मिनटं फक्त गरम करून घ्यायची आहे. कढई जास्त गरम करायची नाही किंवा जास्त वेळ तुम्हाला त्याखाली गॅस चालू ठेवायचा नाही. फक्त त्या कढईच्या आतमध्ये उष्णता हीट तयार होईल एवढीच तुम्हाला 2 ते 3 मिनटासाठी गॅस चालू करून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस लगेचच बंद करून त्यामध्ये हीट ठेवायची आहे. अर्धा तासानंतर त्यामधील हीट कमी झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला गॅस चालू करून द्यायचा आहे 2 ते 3 मिनिटासाठी. अशा पद्धतीने 5 ते 6 वेळा तुम्हाला गॅस चालू बंद करीत त्यामध्ये हीट कायम ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपली Idli तयार झालेली आहे. आपण ती एका डिशमध्ये सर्व करत आहोत. तुम्ही पाहू शकाल खूप छान अशी Idli तयार झाली आहे आणि ही सकाळी इडलीचं बॅटर भिजत घातल्यानंतर संध्याकाळी आपल्याला गरमागरम Idli खायला मिळत आहे. अगदी छान अशी रेसिपी तयार झाली आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपीबाबत तुमच्या काही शंका असतील, सजेशन असतील, त्या देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील 5ही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणाऱ्या रेसिपी मिस करू नका. हे पहा, छान अशी Idli तयार झाली आहे आणि रविवार स्पेशल आपण नाश्त्यासाठीचा हा मेनू आज तयार केलेला आहे. छान अशी जाळीदार Idli तयार झाली आहे. मी तुम्हाला ती फोडून दाखवते. हे पहा, आतून खूप छान असं जाळीदार स्ट्रक्चर आलेलं आहे. ज्या पद्धतीचा पाव आतून अशा पद्धतीचा असतो त्याच पद्धतीची Idli देखील आपली तयार झालेली आहे. हे पहा, फक्त तांदूळ आणि डाळ भिजत घालताना तुम्हाला त्यामध्ये कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर ती भिजण्यासाठी उन्हामध्ये ठेवा, जेणेकरून त्यामधील जे पाणी आहे ते कोमटच राहील आणि 4 ते 5 तासामध्ये आपलं हे व्यवस्थित असं डाळ तांदूळ भिजेल. त्याचबरोबर तुम्हाला हे इडलीचं बॅटर सेट करण्यासाठी भिजण्यासाठीची जी टॅक्ट सांगितलेली आहे ती देखील तुम्ही नक्कीच वापरून पहा आणि अशा पद्धतीची मऊ लुसलुशीत आणि पावासारखी जाळीदार Idli एकदा नक्कीच बनवून पहा. रेसिपी कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुमच्या मित्र मैत्रिणी त्याचबरोबर नातेवाईकांना देखील ही रेसिपी नक्कीच शेअर करा. हे पहा, छान अशी जाळीदार Idli आपली बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.